नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ही पत्रकार परिषद मुंबई संलग्न पुणे जिल्हा पत्रकार संघाची जांभूळकर गार्डन, वानवडी, पुणे येथे महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संपन्न झाली. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण बैठक सदर ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीत पुणे जिल्हा पत्रकार संघ नवीन सभासद नोंदणी कार्यक्रम, पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न तालुका पत्रकार संघ वार्षिक वर्गणी आढावा, पुणे जिल्हा पत्रकार संघ ओळखपत्रविषयी चर्चा, पुणे शहर पत्रकार संघ कार्यकारिणी निवड, पुणे जिल्हा डिजिटल मीडिया परिषद कार्यकारिणी निवड यासह अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीसाठी मराठी पत्रकार परिषद मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, मराठी पत्रकार परिषद विश्वस्त शरद पाबळे व मराठी पत्रकार परिषदेचे एम जी शेलार आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
याचं कारण असं आहे की आपल्याला संघटना जर चालवायची असेल तर सगळ्यांना गोड बोलून नाही चालत, काहीतरी इंजेक्शन देखील त्याला आपल्याला द्यावं लागतं, डोस द्यावा लागतात. आणि त्यासाठी मी लोणकर फारसं समाधानी नाही पुणे जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये. म्हणजे तुम्हाला वाईट वाटेल, परंतु माझी संघटना म्हणून मला जे काही अपेक्षित आहे त्या पद्धतीनं काम होत नाही. पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष कोण आहे, पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस कोण आहे, पुणे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष, मला एकच नाव माहिती आहे, सुनील लोणकर, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष. त्याच्याशिवाय त्यांची बॉडी मला माहित नाही कोण आहे. आता निगडे माहितीची झालेली. तर मला असं म्हणायचं की आपली ही जी काही आहे तर किमान तुम्ही तीन महिन्याला एक बैठक घ्या. मगाशी उल्लेख झाला परिषदेच्या बैठकीचा, तुम्ही परिषदेच्या बैठकीमध्ये येऊन बघा. परिषदेच्या ज्या बैठका दर तीन महिन्याला आम्ही परिषदेच्या बैठका घेतो. आत्ता बैठक सिंधुदुर्गला झाली तीन महिने, त्याच्या अगोदर तिकडे नांदेडला झाली आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये ह्या बैठका घेतो. याचं कारण असं आहे की सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या भागामध्ये जाता आलं पाहिजे, त्या भागातले प्रश्न समजून घेता आले पाहिजे, त्या भागातल्या पत्रकारांशी संवाद साधता आला पाहिजे, त्या भागामध्ये कोण कुठली वर्तमानपत्र आहेत, कोण डिजिटलमध्ये काम करते, हे सगळं परिषदेच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांना कळलं पाहिजे.
त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सर्व पार पडला. या कार्यक्रमास माननीय मोकाशे साहेब, पाबळे साहेब, जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सदस्य मंचावरील उपस्थित आणि समोर बसलेले सर्व कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी या सर्वांचं या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला. वेळ फार झालेला आहे आणि सुनीलनी जेवणाचं सांगून बसला, त्यामुळं सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक आभार मानतो.
एस एम देशमुख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एस एम देशमुख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पाबळे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.